दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण, आनंदाचा सण आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मातेच्या आगमनाचा सण. या पवित्र दिवशी लक्ष्मी मातेचं आगमनाचं ज्या घरात होतो तिथे सुख, समृद्धी आणि आनंद स्थायिक होतात. पण तुम्हाला माहिती का, वास्तुशास्त्रानुसार काही खास उपाय दिवाळीत केल्यास लक्ष्मी कायमचीच घरात राहते. आज आपण जाणून घेणार आहोत दिवाळीला घरात लक्ष्मी येण्यासाठी 7 खास उपाय, ज्याने हजारो लोकांचं नशीब पलटायला. घराची स्वच्छ आणि सुवास. लक्ष्मीला आवडतं स्वच्छ सुवास आणि संस्कृती वातावरण. दिवाळीपूर्वी घराचा कोपरा कोपरा स्वच्छ करावे, पण फक्त झाडणं पुरेसं नाही. सुगंध, धूप, कपूर आणि गंधराज चंदन याचा सुवास घरात दररोज द्यावा. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक संपन्न निर्माण होतं. मुख्य दरवाजाचं वास्तू आणि तोरण. लक्ष्मी घरात प्रवेश करते ते मुख्य दरवाजातून, म्हणून दरवाजा स्वच्छ, सजलेला आणि आकर्षक असणं आवश्यक आहे. दरवाजावर आंब्याच्या पानाचं तोरण, फुलाचा हार आणि लक्ष्मीच्या पायांचं चिन्ह लावा. दरवाजाच्या उजव्या बाजूस गणपतीचा आणि डाव्या बाजूस लक्ष्मीचा फोटो ठेवा. हा उपाय केल्याने लक्ष्मी मातेचा प्रवेश कायम शुभ मानला जातो. घरातील प्रकाश आणि दिवे. दिवाळीत घर प्रकाशाने झगमगायला हवं. वास्तूनुसार उजेड म्हणजे ऊर्जा आणि लक्ष्मीचं प्रतीक. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात एक ना एक दिवा लावा. विशेष उत्तर आणि पूर्व दिशेला जास्त प्रकाश ठेवा. तेलाचा दिवा लावल्याने नकारात्मक शक्ती दूर जातात. तुपाचा दिवा लावल्याने लक्ष्मी प्रवेश करते. तुळशीचं पूजन आणि प्राणप्रतिष्ठा. तुळस ही लक्ष्मीचं प्रिय निवास आहे. दिवाळीच्या संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावणं म्हणजे मातेचे स्वागत करणं. जर घरात तुळस असेल तर तिच्या मुळाशी गंगाजल शिंपडा आणि तिला फुल अर्पण करा. हा उपाय अत्यंत शुभ मानला जातो. धनत्रयोदशीचा विशेष उपाय. दिवाळीच्या सुरुवातीला येते धनत्रयोदशी, हीच लक्ष्मीची पहिली पायरी. या दिवशी नवीन धातूचं काहीतरी विकत घ्या, जसं की चांदीचं नाणं, तांब्याची वस्तू किंवा सोनं. त्यावर वास्तूवर लक्ष्मी मंत्र म्हणा, ओम श्री ही कली महालक्ष्मी नमः. हा मंत्र लक्ष्मीला प्रसन्न करतो. त्या वास्तूला दिवाळीच्या रात्री पूजेत ठेवा आणि नंतर तिजोरीत ठेवा. यामुळे धनवृद्धी आणि पैशाचा प्रभाव सुरू राहतो. लक्ष्मीपूजन आणि संध्याकाळचं दीपदान. दिवाळीच्या मुख्य दिवशी म्हणजे अमावस्याच्या रात्री लक्ष्मीपूजन हा सर्वात महत्त्वाचा विधी आहे. वास्तूनुसार लक्ष्मी मूर्ती उत्तर दिशेकडे तोंड करून बसावी आणि आपलं तोंड दक्षिण दिशेला असावं. पूजेत गंध, फूल, मिठाई, तुपाचा दिवा आणि कमळाचं फूल वापरावे. दीपदान करताना प्रत्येक दिवा श्री ऊर्जा प्रतीक आहे असं मानून मनोभावे प्रार्थना करा. माता, माझ्या घरात सुख, शांती, प्रेम आणि समृद्धी कायम राहू दे.
सातवा उपाय, रात्रभर दिवा विझू न देणे. लक्ष्मीपूजनानंतर रात्रीचा दिवा विझू देऊ नका. म्हणतात ना, ज्या घरात दिवा अख्खी रात्र तेवत राहतो त्या घरात लक्ष्मी रात्रभर वास्तव करते. दिव्याचं तेल संपणार नाही याची काळजी घ्या. दिवा उत्तर पूर्व कोपऱ्यात ठेवा. पुढच्या सकाळी त्या दिव्यात तेल तुळशीला अर्पण करा. हा उपाय सर्वात प्रभावी आणि पारंपरिक मानला जातो. मित्रांनो, हे 7 उपाय दिवाळीत प्रामाणिकपणे केल्यास घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचं वास्तव कायम राहतं. ही फक्त पूजा नाही, तर ही श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जेचं आमंत्रण आहे. म्हणून यंदाच्या दिवाळीत फक्त दिवेच नाही, मनातही प्रकाश पेरा. लक्ष्मी मातेचं स्वागत करा, आनंद आणि तिचा वास्तव करा कायमचं. धन्यवाद.